नमस्कार मित्रांनो, नुकतंच प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेऊन तेजश्रीने चाहत्यासाठी आनंदाची बातमी दिली आहे. मित्रांनो, तिने होणार सून मी या घरची या मालिकेमध्ये श्री आणि जान्हवीचे पात्र साकारून घराघरात जाऊन पोहोचली होती आणि तेथेच ते दोघे प्रेमात पडले आणि 2014 साली शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान लग्नबंधनात अडकले, परंतु काही कारणास्तव त्यांचा वर्षभरातच घटस्फोट झाला. तर मित्रांनो, तेजश्री आता दुसऱ्यांदा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे याची माहिती तिने स्वतः दिली आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तिचा घटस्फोट झाल्यापासून ती सिंगल होती, परंतु तेजश्रीने काही वर्षापूर्वी अगबाई सासूबाई या मालिकेत काम केलं आहे. यामधील आशुतोष पत्की आणि तेजश्रीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली आणि त्यांच्या बाईक रोडवरचे फोटो खूपच व्हायरल झाले. हे दोघे सध्या रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा सोशल मीडियावर दिसत आहे. तर मित्रांनो, आता लवकरच तेजश्री आणि आशुतोष पत्की हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर या फोटोवरून अनेक चाहते अभिनंदनाचा वर्षावसुद्धा करत आहेत. तर मित्रांनो, या दोघांबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.